बघा, यक्स व्यस्त चलनात y आहे. जेव्हा x बराबर 6/5 तेव्हा y बराबर 25/12. जर y बराबर 15/8 तर x बराबर किती, हा प्रश्न आहे. व्यस्त चलनावर आधारित सोडवण्यासाठीचं प्रथमतः सूत्र फळ्यावर लिहितो मित्रांनो. सूत्र आहे x1 गुणिला y1 बराबर x2 गुणिला y2. या आहेत राशी. ही पहिली राशी आणि ही आहे दुसरी राशी. बारीक लक्ष द्या. चलनाचे दोन प्रकार गणितामध्ये पाहावयास मिळतात, एक सम आणि दुसरं व्यस्त. व्यस्त चलनाचे गुणधर्म काय? राशी असतात दोन, एक राशी वाढली की दुसरी राशी कमी होते, एक राशी कमी झाली की दुसरी राशी वाढते. ही व्यस्त चलनावरील उदाहरणं सोडवत असतानाची गंमत राशीमधली लक्षात घ्या. हे सूत्र परत इथं लिहितो, x1 गुणिला y1 बराबर x2 गुणिला y2. आता गणितामधल्या ह्या दोन राशी कोणत्या ओळखायच्या कशा बघा. ही x1 y1 पहिली राशी, ही x2 y2 दुसरी राशी. सूत्रामध्ये किमती टाकून उत्तराप्रत जा. x1 आहे 6/5, याला गुणिला y1 25/12. Okay, लक्षात यायला तुमच्या. x2 आपल्याला काढायचा असाच लिहा, गुणिला y2 दर्शवला दुसऱ्या राशीतील 15/8. ओके, आता लक्षात घ्या, हा भाग द्या. 5 1 5, 5 5 25, 6 1 6, 6 2 12, 1 1 कटले म्हणजे 5/2 इथं उरले सर. ओके, 5/2 बराबर x2 गुणिला 15/8 आहेत, 15/8. ओके, आता x2 सोबत गुणिला असलेला हा अपूर्णांक इकडे येताना गुणाकार व्यस्त रूपात मांडा किंवा या अपूर्णांकाच्या भागिले मांडा, छेदस्थानी मांडा. आपण साध्या सोप्या पद्धतीनं गुणाकार व्यस्त रूपात तो लिहू. इकडे येताना हे 8 छेदस्थानी असलेले अंशस्थानी, अंशस्थानी असलेले 15 छेदस्थानी, अशा पद्धतीनं गुणाकार व्यस्त रूपात मांडा. एकटा राहतो दुसऱ्या राशीतील यक्स. आता बघा, बेचूक 8 सर आणि 5 तिरी 15 सर, म्हणजे 4 छेदस्थानी 3 हे उत्तर मिळालं दुसऱ्या राशीतील यक्सचं. आणि हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.